शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. वसंतराव नाईक साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आज इथे आपण सर्व उपस्थित आहात. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या ह्या लोकसभा मतदारसंघातले नवनिर्वाचित निवडून आलेले आपले खासदार माननीय संजय भाऊ देशमुख साहेब यांचा आपण सत्कार हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या आयोजनसाठी पूर्ण व्यासपीठ शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, राष्ट्रवादी यांचे पदाधिकारी, आप या पक्षाच्या पदाधिकारी आणि मतदार बंधू, आज मी इथे तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो की आज आपल्याला या पंचवीस वर्षानंतर एक काम करणारा आपल्याला एक खासदार लाभलेला आहे. योगायोगाने संजय भाऊ देशमुख साहेब यांचा नशीबच आहे, राजयोग आहे, तर त्याचबरोबर आपला सुद्धा विकास होण्याशिवाय राहणार नाही हे इथं मी तुम्हाला ग्वाही देतो. आज आपण खासदारांचा चेहरा बदलला. संजय भाऊ देशमुख साहेबांना आज आपल्याला साथ देणं गरजेचं आहे. ह्या जिल्ह्यातले जे काही विरोधातले सात आमदार आहे ह्यांचाही देखील आपल्याला चेहरा बदलायचा आहे. विकास कामं जे काही राहिलेली आहे ते मी काल संजय भाऊ देशमुख साहेबांबरोबर दीड तास बसून मी चर्चा केली. आपल्या मतदारसंघाविषयी आपल्याला कुठे निधी कमी पडतो, कुठले आयोजन आपल्याला करावं लागेल, काय योजना असावं लागेल, ते छोटे मोठे काही अडचणी आहेत. आपल्या पुसदला रिंग रोड नाही. मी दोन हजार बाराला जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना रिंग रोडची संकल्पना माझ्या याच्यातली आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठा योजना धरणावरून पाईपलाईन करण्यात यावं हे सुद्धा ठराव मी घेतलेले आहे. एक छोटे मोठे हे उदाहरण आहे. आपल्याला विकास काम करायचे असेल तर आपल्याला खासदार साहेबांबरोबर आपल्या विधानसभामध्ये पण सुद्धा आपले आमदार राहायला पाहिजे, ही सुद्धा आता आपल्याला दखल घेणं फार गरजेचं आहे. आज मी ते बोलू इच्छितो, माननीय राजलक्ष्मीताई पाटील यांना पुसदमधून जी लीड मिळालेली आहे एकतीसशेची, मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सुद्धा बोललो, मी अनालाइज केलं, मी पूर्ण मतदारसंघ फिरून चांगल्या चांगल्या व्यक्तीसोबत चर्चा करून विचार केला की हा लीड कसा काय, तर शेवटी एकच निघालं त्याच्या मागे रिझल्ट हा आहे की मनोहर भाऊ साहेबांचा मोबाईलवरून सगळ्यांना संवाद करणं.
मी सर्व पहिल्याच भाषणात माझ्याच भाषात, आमच्या बंजारीच्या भाषात मी हेच बोललो होतो की तुम्हाला फोन येणार, पण खरोखर फोन आले. म्हणजे कुठेतरी मी अभ्यास करूनच बोललेलो आहोत. काम जे काही भविष्यात आणायचे आहे, आपण आपली योजना आपण आखू. येत्या काळात जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, तिथं सुद्धा आपल्याला हे ताकदीनं लढणं आहे. महाविकास आघाडीचे आपले जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याची दखल घेणं गरजेचं आहे. देशमुख साहेबांना, आशिष भाऊंना, डॉक्टर नदीम साहेबांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण आपापल्या पक्षाच्या हिशोबाने रणनीती आखावं आणि समोरील कामासाठी आपण वाटचाल करावं. आज इथे आपण सर्व इथं उपस्थित आहात. माननीय संजय भाऊ देशमुख साहेबांना आपण निवडून दिलं, आपलं महत्वाचं मत आपण त्यांना देऊन तुम्ही जास्तीत जास्त मतांना निवडून दिलं, यासाठी मी तुम्हाला इथं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.